खासदार सुनील तटकरे आणि त्यांचे पुत्र स्थानिक पातळीवरती भाजप कार्यकर्त्यांना त्रास देत आहेत. महायुती सरकारमध्ये तटकरे सामील झाल्यापासून हा त्रास वाढलाय असा धक्कादायक आरोप महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेश सचिव बबलू सय्यद यांनी केलाय. याचबरोबर त्यांनी मी राजीनामा देण्याच्या मनस्थितीत आहे अशी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
भाजप अल्पसंख्याकचा प्रदेश सचिव आहे. रामशेठ ठाकूर, चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, रवी पाटील आणि आत्ता जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या विशेष शिफारशीने पुन्हा मला तो पद दिला गेला. मी भाजपमध्ये सुनील तटकरेंना कंटाळून आलो, कारण ते गोड बोलून कसा काय त्रास देतात हे काय मी सांगण्यापेक्षा राष्ट्रवादीवालेच सांगतील आणि त्यांच्यापेक्षा त्यांच्या मुलाचा त्रास आहे लोकांना आणि मी ते सहन करायला तयार नाही. आता मी भाजपचा त्याच्याचसाठी सचिवपदाचा राजीनामा आता देत आहे.